नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले भूगोल विषयाचे एकूण 1600 MCQ प्रश्नसंचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया MCQ police भरती भूगोल. खालीलपैकी कोणते ठिकाण गोंदिया जिल्ह्यात आहे? कचारगड गुहा हे ठिकाण गोंदिया जिल्ह्यात आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे ब्रीदवाक्य कोणते? प्रवाशांच्या सेवेसाठी हे ब्रीदवाक्य महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे आहे. कोकण रेल्वेवर असलेल्या भारतात पहिले व आशियात तिसरे सर्वात जास्त उंचीचे पूल कोणते आहे? कुरबुडे हा पूल भारतात पहिले व आशियात तिसरे सर्वात जास्त उंचीचे पूल आहे. महाराष्ट्रात सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता? औरंगाबाद विभाग हे महाराष्ट्रात सर्वात मोठा प्रशासकीय विभाग आहे. ऋणमोचन हे मुद्गलेश्वर देवस्थानासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? भातकुली या तालुक्यात ऋणमोचन हे मुद्गलेश्वर देवस्थानासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण आहे. खालीलपैकी कोणते गौण वनोपज नाही? टीक वूड हे गौण वनोपज नाही. महाराष्ट्रात गहू संशोधन केंद्र कोणत्या तालुक्यात आहे? निफाड या तालुक्यात गहू संशोधन केंद्र आहे. नॅशनल डिफेन्स अकॅडमी कोठे आहे? खडकवासला येथे नॅशनल डिफेन्स अकॅडमी आहे. कालीसरार हा प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? गाढवी नदीवर कालीसरार प्रकल्प आहे. भारतामध्ये मोबाईल सेवा या दिवशी सुरू करण्यात आली.
22 ऑगस्ट 1994 या दिवशी भारतामध्ये मोबाईल सेवा सुरू करण्यात आली. शिरड शहापूर येथील कोणते मंदिर प्रसिद्ध आहे? कानिफनाथ मंदिर हे शिरड शहापूर येथील प्रसिद्ध मंदिर आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान या नदीच्या काठी वसले आहे. दहिसर या नदीच्या काठी संजय गांधी राष्ट्रीय उद्यान वसले आहे. भवानी चित्रसंग्रहालय व ग्रंथालय कोणत्या शहरात आहे? औंध या शहरात भवानी चित्रसंग्रहालय व ग्रंथालय आहे. सह्याद्रीतील शिखरांच्या उंचीनुसार योग्य उतरता क्रम लावा. उत्तर ऑप्शन डी 1 कळसुबाई, 3 साल्हेर, 2 महाबळेश्वर, 4 हरिश्चंद्रगड. पिंपरी चिंचवड शहराला कोणत्या प्रकल्पातून पाणी पुरवले जाते? पवना या प्रकल्पातून पिंपरी चिंचवड शहराला पाणी पुरवले जाते. महाराष्ट्रामध्ये रब्बी हंगामाचा कालावधी कोणता आहे? ऑक्टोबर ते मार्च या कालावधीमध्ये महाराष्ट्रात रब्बी हंगामाचा कालावधी असतो. महाबळेश्वरचा माथा समुद्रसपाटीपासून किती उंचीवर आहे? महाबळेश्वरचा माथा समुद्रसपाटीपासून 1438 मीटर उंचीवर आहे. टिपेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? यवतमाळ या जिल्ह्यात टिपेश्वर अभयारण्य आहे. शेतीचे उत्पादन वाढवण्यासाठी आणि अन्नधान्याबाबत स्वयंपूर्ण होण्यासाठी कोणती क्रांती करण्यात आली आहे? शेतीचे उत्पादन वाढवण्यासाठी आणि अन्नधान्याबाबत स्वयंपूर्ण होण्यासाठी हरित क्रांती करण्यात आली आहे. चांदेली धरण कोणत्या नदीवर आहे? वारणा या नदीवर चांदेली धरण आहे. खालीलपैकी कोणते राज्य महाराष्ट्राच्या आग्नेयेस आहे?
तेलंगणा हा राज्य महाराष्ट्राच्या आग्नेयेस आहे. मेळघाट डोंगररांगांमध्ये कोणती आदिवासी जमात बहुसंख्येने राहते? कोरकू ही आदिवासी जमात मेळघाट डोंगररांगांमध्ये बहुसंख्येने राहते. भारताने नामिबियातून आणलेले 8 चित्ते कुनो राष्ट्रीय उद्यानात ठेवले आहेत. कुनो राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? मध्य प्रदेश या राज्यात कुनो राष्ट्रीय उद्यान आहे. भारतातील पहिली Indian Institute of Technology IIT ही संस्था कोणत्या ठिकाणी स्थापन झाली? खरगपूर या ठिकाणी पहिली Indian Institute of Technology IIT ही संस्था स्थापन झाली. गडचिरोली जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी रेल्वे स्टेशन आहे? यापैकी नाही. केंद्रीय कापूस संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? नागपूर या ठिकाणी केंद्रीय कापूस संशोधन केंद्र आहे. भंडारदरा गावाजवळ बांधण्यात आलेला विल्सन बंधारा किंवा भंडारदरा धरण कोणत्या दोन टेकड्यांदरम्यान पसरलेले आहे? कळसुबाई व वालेश्वर या दोन टेकड्यांदरम्यान भंडारदरा गावाजवळ बांधण्यात आलेला विल्सन बंधारा किंवा भंडारदरा धरण पसरलेले आहे. यापैकी चुकीची जोडी कोणती आहे? कुचिपुडी, ओडिसा ही चुकीची जोडी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? औरंगाबाद या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आहे. वज्रेश्वरी येथील गरम पाण्याचे कुंड खालीलपैकी कोणत्या तालुक्यात आहेत? भिवंडी या तालुक्यात वज्रेश्वरी येथील गरम पाण्याचे कुंड आहे.
विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000+ बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.